वेगवेगळ्या पक्षातल्या पाचशे कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार लोकांचं जेवण होतं, दोन हजार कार्यकर्ते उपस्थित होते उपस्थित होते आणि सगळ्या आघाड्या डिक्लेअर झाल्या. महिला मोर्चाच्या शंभर महिला काल कार्यक्रमाला होत्या, त्यांना सगळ्यांना नियुक्तीपत्र दिलेलं आहे. आणि आजही ठीक आहे, परतूर एवढी संख्या नाही, पण आजही मंठ्याला ऐतिहासिक अशी संख्या आहे. एखाद्या पक्षाची कार्यकारिणी डिक्लेअर होते, काही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचा आज या ठिकाणी प्रवेश होतोय आणि याचा आनंद आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. जाताना विलास बापू माझ्या कानात बोलून गेले की भाऊ, चाळीस वर्ष एवढी माणसं तुम्ही कशी सांभाळता? मी एस टी मोटरसायकल पासून ते आजच्या तारखेपर्यंत चाळीस वर्षात काय कमावलं असेल तर भारतीय जनता पक्षाचे हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते बल्लाढ्य ताकद एकत्र केलेली आहे. यावेळेला भारतीय जनता पक्ष एकाएकी लढला. प्रामाणिक इमानदार कार्यकर्त्यांनी ताकद पणाला लावली. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, अनेक संकट होती, अनेक प्रश्न होती, मात्र आपण ही निवडणूक निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर लढवली. आणि हे जे पदाधिकारी आपल्याकडे आले, हे सगळे पदाधिकारी आपल्याकडे आले, मंठ्याच्या नगरपालिकेसह अनेक पदाधिकारी नितीन राठोड सारखे आले आणि दुसऱ्या पक्षात होते, मात्र भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सतीशराव निर्वळ यांच्या नेतृत्वात भाजपच्या टीमनं सांगितलं की या वेळेला आपल्याला बंजारा समाजाचा तालुका अध्यक्ष करायचा आहे आणि सर्वात मिसळणारा, लोकप्रिय आणि नम्रता असणारा कार्यकर्ता नितीन राठोडला अध्यक्ष करा. मी ह्यांना म्हणालो की पक्षाचे काही नियम आहेत, निकष आहेत. तीन वर्ष पक्षाचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला किंवा तीन वर्ष सक्रिय सभासद असलेल्या कार्यकर्त्यालाच जिल्हाध्यक्ष होता येईल. तीन वर्ष पक्षाचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तालुका अध्यक्षाला तालुका अध्यक्ष करता येईल. नितीनराव राठोड यांचं नाव तुमच्या सर्वांच्या एकमतानं जरी ठरवलं असलं तर आपल्याला पक्षाची परवानगी घ्यावी लागेल, पक्षाला विनंती करावी लागेल आणि आम्हाला अपवाद म्हणून नितीन राठोड यांनाच आम्हाला जातीय समीकरण समोर ठेवून सगळ्या पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी नितीनचं नाव ठरवलं आणि हा बदल दिसायला तुम्हाला चालू झाला. चांगलं मंगल कार्यालय भेटलं फुकट. पहिल्यांदा तालुका अध्यक्ष तुम्हाला जेवू घालतोय, मिष्टान्नाचं जेवण आहे.